बिल्डर मोकाट आणि करदात्यांवर भार असे चालणार नाही. खरेदीदारांनी खाजगी विकसक आणि खाजगी जमीन मालक यांच्यासोबत खरेदी करारनामे केले होते. त्यातून विकसक व जमीन मालकांची अवाजवी पद्धतीने श्रीमंती झाली. मात्र त्या इमारती बेकायदा असल्यानं पाडण्यात आल्यानंतर खरेदीदारांचे पुनर्वसन करण्यासाठी राज्य सरकारना सांगितले जाते. म्हणजेच त्यासाठी करदात्यांचे पैसे खर्च करण्यास सांगून तसा आदेश देण्याची विनंती उच्च न्यायालयाला केली जात आहे, अशा शब्दांत मुंबई उच्च न्यायालयाने खडसावले आहे. तसेच याचिकेत विकसक जमीन मालकाला प्रतिवादी करण्यास सांगितले आहे. इमारती पाडल्यानंतर रिक्त झालेल्या जमिनीवरील विकासाबाबत विकसक किंवा जमीन मालकाने कोणत्याही अन्य विकसकासोबत व्यावसायिक करारनामा करू नये, जेणेकरून इमारती उभारून त्यातील सदनिकांची खुल्या बाजारात विक्री होईल. त्याचप्रमाणे या जमिनीवरील बांधकामासाठी कोणत्याही विकसकाला Vasai-Virar महानगरपालिकेने देखील परवानगी देऊ नये, असा आदेशही न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती अश्विन भोबे यांच्या खंडपीठानं दिला. नालासोपारा पूर्वेकडील अग्रवाल नगरी येथील डम्पिंग ग्राउंड आणि सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पासाठी आरक्षित असलेल्या जमिनीवरच खाजगी विकसकाने कोणत्याही परवानगीविना 41 इमारती पूर्णपणे बेकायदा उभारल्या होत्या. हा विषय मुंबई उच्च न्यायालयात आल्यानंतर रहिवाशांनी नोंदणीकृत करार करून सदनिकांची खरेदी केल्याचा युक्तिवाद मांडला. तसेच विकसकाने इमारत बेकायदेशीर असल्याचे सांगितल्यानेच व्यवहार केल्याचंही म्हणणं मांडलं. मात्र इमारतींचे बांधकाम परवानगीविना आणि डम्पिंग ग्राउंड व सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पासाठी आरक्षित जमिनीवर असल्यानं कोणतेही संरक्षण दिले जाऊ शकत नाही. परंतु रहिवाशांना संबंधित विकसकाच्या विरोधात दावा करण्याची मुभा आहे, असे स्पष्ट मत उच्च न्यायालयाने 8 जुलै 2024च्या आदेशाने महापालिकेला कारवाईचे आदेश दिले होते. त्यानंतर जय अंबे वेलफेअर सोसायटीच्या काही सोसायट्यांनी केलेले अपील सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑक्टोबर 2024 रोजी फेटाळले. मात्र रहिवाशांमध्ये निष्पाप ग्राहकही असण्याची शक्यता असल्यानं रहिवाशांनी पुनर्वसनाबाबत विनंती केल्यास सरकारी प्रशासनांनी विचार करावा, असेही सर्वोच्च न्यायालयाने म्हटले होते. त्या आधारे जय अंबे वेलफेअर सोसायटीसह 15 हाऊसिंग सोसायट्यांमधील रहिवाशांकडून ॲडव्होकेट कौस्तुभ पाटील यांच्यामार्फत रिट याचिका दाखल करण्यात आली आहे.